लोकसभेच्या वेळेस ज्या पद्धतीनं जनतेनं निवडणूक हातात घेतली त्याच पद्धतीनं परळी नगर परिषदच्या पूर्ण जनतेने ही निवडणूक हातात घेतलेली आहे बघा परळीच्या जनतेला मागच्या लोकसभेला असो विधानसभेला असो मतदानच करता आलं नाही बोटाला शाही लावून दाबधडप करून लोकांना बाहेर काढलं त्या लोकांना आता स्वतःचं मतदान स्वतःला करायला मिळणार आहे याचा आनंद आहे आणि आता कुणी किती दडपशाही दादागिरी काय करेल याचा विषय होणार नाही तर आम्ही सर्वजण जागृततेनं आहोत त्याच्यामुळे परळीत मी पूर्ण लक्ष देऊन आहे आणि प्रत्येक लोकांना लोकशाहीचा अधिकार बजावता येईल या परिवर्तनानंतर तुम्हाला प्रतिसाद कसा वाटतो या परिवर्तन आता व्हायचंय आम्हाला परिवर्तन तुमच्या सर्वांच्या माध्यमातून घडवून आणायचंय त्याच्यानंतर प्रतिसाद असा की लोकसभेच्या निवडणुकीत मी जसं म्हणलं ना जनतेनं निवडणूक हातात घेतली त्याच पद्धतीने आता सुद्धा जनतेत लोकसभेनं लोकसभेची निवडणूक जशी घेतली तशी आजही लोकांनी ही, ही। जनतेतून प्रतिसाद आहे विरोधक या ठिकाणी एक लाख चाळीस हजार मतांनी निवडून आले असं म्हणता तुम्ही कसं पाहता विधानसभेची निवडणूक होती आम्ही सांगितलं दिवा विजताना मोठा होतो हे सांगितलं मी त्याच्यामुळे आता तो शेवट होता त्यांचा आता बघा काय होतं तर या वेळेच चित्र हे असणारी नगर पंचायतवर आमचा आदरणीय शरद चंद्रजी पवार साहेबाच्या पक्षाचा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार या पक्षाचा झेंडा लागणार आणि आमचा नगर अध्यक्ष या खुर्चीत बसणार नगरसेवक आमची निवडून येणार वाल्मिक आठवण आली याबद्दल खूप आठवण येत असली तर भेटायला जावा